चरण सिंह ठाकुर.
माननीय अध्यक्ष महोदय, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागणीवर चर्चा करण्याबद्दल संधी दिल्याबद्दल आपला मनापासून आभारी आहे. महोदय, माझ्या इथे कोंढाळी नगरपंचायत ही नव्यानं निर्माण झालेली आहे आणि या शहराची डी पीसाठी मंजुरीकरता प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. तसेच आकृतीबंधानुसार लागणारा कर्मचारी वर्गसुद्धा मिळणे अत्यंत गरजेचे आहे. महोदय, या गावाची योजना घनकचऱ्याची व्यव योजना व्यवस्थित पद्धतीने पान क्रमांक अडुसष्ट भाग बाब क्रमांक एकशे सहा योजना व्यवस्थित पद्धतीने हाताळण्यासाठी कोणत्याही कायमस्वरूपी सुविधा उपलब्ध नाहीत. त्यामुळे शहरात अस्वच्छता वाढण्याची, नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची तसेच पर्यावरणावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. म्हणूनच नगरपंचायत हद्दीत योग्य जागा उपलब्ध करून आधुनिक घनकचरा व्यवस्थापन केंद्र उभारण्यासाठी तसेच आवश्यक यंत्रसामग्री खरेदीसाठी स्वतंत्र निधी तातडीने उपलब्ध करून देण्याकरता, तसेच पान क्रमांक एकोणसत्तर भाग क्रमांक एकशे सात हे शहर वेगाने विकसित होत असलेले शहर आहे. काही वर्षात येथे लोकसंख्या सातत्याने वाढत असून उपलब्ध पाणी पुरवठा योजना आता अपुरी पडत आहे. भविष्यात पिण्याच्या पाण्याची गंभीर टंचाई निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे वाढीव पाणी पुरवठा योजना राबविणे अत्यंत आवश्यक झाले आहे. या योजनेसाठी शासनाने तातडीने आवश्यक निधी उपलब्ध करून करणे गरजेचे आहे. नवनिर्मित नगरपंचायत कोंढाळीच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाकडून सकारात्मक दृष्टिकोन अपेक्षित आहे. स्थानिक नागरिकांच्या मूलभूत गरजांची पूर्तता, पायाभूत सुविधा उभारणी आणि दीर्घकालीन शाश्वत विकास यासाठी शासनाने तातडीने मान्यता व निधी मंजूर करावा ही नम्र विनंती. तसेच महोदय, माझ्या भागामध्ये मोवाड नगर परिषद ही विदर्भातली सगळ्यात जुनी नगर परिषद आहे. ही एक एक्क्याण्णवमध्ये ही मोवाड नगर परिषद पुरामुळे उद्ध्वस्त झालेली होती. तेव्हापासून या गावामध्ये विकासाचं कोणतंही काम झालेलं नसल्यामुळे या गावाच्या विकासाकरता वर्धा नदीचे संवर्धन सुशोभीकरण प्रलंबित आहे. नदीचे सखोलीकरण, तटबंदी, वाकवे, प्रकाश व्यवस्था आणि पर्यावरण पूरक उपक्रम राबविण्यासाठी शासनाने आर्थिक तरतूद शंभर कोटीचा निधी या गावाकरता उपलब्ध करून द्यावा अशी शासनास विनंती आहे. तसेच नरखेड आणि काटोल नगर परिषदेकरता शाश्वत विकासाकरता नदी संवर्धन तथा विविध विकास कामे करण्याकरता दोनशे कोटी रुपयाचा निधी ह्या दोन्ही नगरपालिकेकरता उपलब्ध करून देण्याकरता नगर विकास विभागास आपल्यामार्फत या ठिकाणी विनंती करतो. मला दिलेल्या स-, संधीबद्दल आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो.
श्री सिद्धार्थ खरात.
धन्यवाद.